तर आजची ही घटना पाहून तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल. एका माणसाची इच्छाशक्ती इतकी अतूट असू शकते की साक्षात मृत्यूने समोर उभं राहूनही त्याला स्पर्श करण्याची हिंमतच करू नये. आज मी तुम्हाला एका अशा नरकाची गोष्ट सांगणार जी ऐकून तुम्ही तुमच्या कानांवरती तुमचा विश्वासच बसणार नाही. इतिहासाच्या पानात दडलेली अशी एक घटना जी तुम्ही आजपर्यंत कधीच आणि कुठे ऐकली नसेल. मैलो मैल पसरलेला बर्फाचा महासागर, पन्नास डिग्री तापमान आणि चहूबाजूने वेढलेला काळोख, जिथे श्वास घेणं म्हणजे एक युद्धच होतं. तिथे अठ्ठावीस लोक मृत्यूशी असा खेळ खेळले की निसर्गही थक्क झाला. तर तयार राहा, काळजावर दगड ठेवा आणि श्वास रोखून बघत राहा हा भयानक थरार, कारण आज आपण एका अशा प्रवासावर निघालो आहोत जिथून परत येण्याची कोणतीही खात्री नव्हती. ही गोष्ट आहे जिद्दीची, ही गोष्ट आहे अमानवी संघर्षाची आणि ही गोष्ट आहे Ernest Shackleton आणि त्यांच्या Endurance जहाजाची. अठ्ठावीस जीव एका मृत्यूच्या सापळ्यात अडकले होते. त्यांना माहिती नाही की पुढचा सूर्योदय ते पाहू शकतील की नाही. तर हा जगाचा शेवटचा कोपरा म्हणजे अंटार्क्टिका. इथे माणूस पोचू शकतो पण परत येईलच याची शाश्वती स्वतः काळ देखील घेऊ शकत नाही. तर ही गोष्ट एका अशा माणसाची आहे ज्याने मृत्यूच्या डोळ्यात डोळे घालून त्याला आव्हान दिलं होतं. त्याचं नाव होतं सर Ernest Shackleton. पण हा प्रवास विजयाचा नव्हता, तर हा प्रवास होता एका अशा महाभयंकर संकटाचा ज्याची कल्पना करूनच एखाद्याचा थरकाप उडेल. त्याचं ध्येय साधं नव्हतं, ते होतं मानवी कल्पनेच्या पलीकडचं. त्याला असं काहीतरी करायचं होतं जे इतिहास कधी विसरू शकणार नाही. तर त्याला संपूर्ण अंटार्क्टिका खंड पायी चालत ओलांडायचं होतं. एक असा काळ जेव्हा स्मार्टफोन्स नव्हते, कोणतेही जीपीएस नव्हतं, कोणतेही डिव्हायसेस नव्हतं किंवा मदतीसाठी कोणतं हेलिकॉप्टर्स नव्हतं. अशा काळात शेकल्टनला अंटार्क्टिका एका कोपऱ्यापासून ते दुसऱ्या टोकापर्यंत म्हणजेच तब्बल दोन हजार नऊशे किलोमीटरचा प्रवास त्या बर्फाच्या नरकातून पायी पूर्ण करायचा होता. तर हे ध्येय गाठण्यासाठी त्याने आपल्या Endurance जहाजासह अठ्ठावीस साथींना घेऊन समुद्रात अशी झेप घेतली.
Steady on, lads! We're making headway through the ice! Aye, sir, Captain!
पण सस्पेन्स तेव्हा सुरू होतो जेव्हा हे अवाढव्य जहाज बर्फाच्या विशाल पांढऱ्या राक्षसाच्या कचाट्यात सापडतं. शेकल्टनचं ध्येय अंटार्क्टिका ओलांडायचं तर होतंच, पण आता त्याचं ध्येय होतं की आपल्या अठ्ठावीस सहकाऱ्यांना जिवंत बाहेर काढण्याचं. बर्फाचा अवाढव्य दाब जहाजाच्या लाकडांना ओरबाडत होता. लाकूड तुटल्याचा तो भयानक कडकड आवाज शांततेचा थरकाप उडवत होता. रात्रीच्या त्या गडद काळोखात जेव्हा शेकल्टन आपल्या केबिनमध्ये बसले होते तेव्हा त्यांना जाणवलं की त्यांचं स्वप्न आता समुद्राच्या तळाशी असंच जाणार आहे. आता त्यांच्यासमोर दोनच पर्याय उरले होते, एक तर त्या बर्फासोबत थडग्यात जाणं किंवा मग निसर्गाच्या अकराळ विक्राळ रूपासमोर उभं राहून मृत्यूला चकवा देणं. ना रेडिओ, ना मदत, ना जगाशी कोणताही संपर्क. ते होते फक्त अठ्ठावीस लोक आणि समोर पसरलेला मृत्यूचा पांढरा समुद्र. इथूनच सुरू होतो मानवी जिद्दीचा एक असा थरार जो पाहिल्यानंतर अशक्य हा शब्द देखील छोटा वाटू लागेल.
हा तो दिवस होता जेव्हा एन्ड्युरन्स जहाजाचे नशीब एका क्षणात बदललं होतं. अंटार्क्टिकाच्या वेडेल समुद्रात जेव्हा हे जहाज बर्फाच्या अजस्त्र चादरीमध्ये अशा प्रकारे अडकलं होतं, जणू एखाद्या कोळीच्या जाळ्यात माशी अडकावी अगदी तसंच. सुरुवातीला शेकल्टन आणि त्यांच्या टीमला वाटलं होतं की काही दिवसातच बर्फ वितळेल आणि ते पुन्हा प्रवासाला लागतील, पण नियतीला काहीतरी हे वेगळंच मान्य होतं. दिवस आठवड्यात बदलले आणि आठवडे महिन्यात. अंटार्क्टिकाचा तो भीषण हिवाळा सुरू झाला. चोवीस तास फक्त अंधारच अंधार. सूर्य मावळला होता तो पुढच्या कित्येक महिन्यांसाठी. बाहेरचे तापमान चाळीस अंशांच्या खाली गेले होते आणि जहाजाच्या भिंतीबाहेर फक्त बर्फाचे साम्राज्य होते. जहाजाच्या खालून भयानक आवाज येऊ लागले होते. हा आवाज वारा किंवा पाण्याचा नव्हता, तर तो आवाज होता त्या बर्फाचा, जो कित्येक टन वजनाचे जहाजाला चोहोबाजूने चिरडत होता. आता जहाजाचे इंजिन शांत झाले होते, पण बाहेरचा निसर्ग मात्र अक्राळ विक्राळ रूप धारण करून तसाच होता. शेकल्टन दररोज रात्री डेकवर उभे राहून त्या बर्फाकडे पाहत असत. त्यांना माहिती होतं की हा पांढरा राक्षस शांत बसणार नव्हता. सप्टेंबर एकोणीसशे पंधरा हा दिवस उजाडला आणि बर्फाचा दाब इतका वाढला की जहाजाच्या लाकडी सांगाड्यातून पाणी आत शिरायला लागलं. जहाजावर असलेल्या अठ्ठावीस लोकांच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता. ते सर्वजण इंजिन रूममध्ये पंप चालवून पाणी बाहेर काढण्याचा आटोकाट प्रयत्न करत होते, पण समुद्राच्या ताकदीसमोर मानवी हात हतबलच ठरत होते. चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंधराची रात्र संपूर्ण क्रू झोपण्याच्या तयारीत असताना अचानक एक भीषण आवाज आला. जणू एखाद्या मोठ्या तोफेचा गोळा जहाजावर आदळावा अगदी तसाच. बर्फाच्या एका मोठ्या तुकड्याने जहाजाचा स्टर्न पोस्ट म्हणजेच मागचा भाग पूर्णपणे उखडून टाकला होता. जहाजाच्या फासळ्या निखळू लागल्या होत्या. शेकल्टन यांनी शांतपणे आपल्या सहकाऱ्यांकडे पाहिले. त्यांच्या डोळ्यात भीती नव्हती, तर एक कठोर निर्णय होता. त्यांनी मोठ्या आवाजात आदेश दिला, जहाज रिकामे करा, खाली उतरा.
Ship is lost. We evacuate back.
तर कल्पना करा, रात्रीचा तो घोर अंधार, हाडे गोठवणारी थंडी आणि ज्या जहाजाने तुम्हाला इथपर्यंत आणले तेच तुमच्या डोळ्यासमोर मरत आहे. तर हे सर्व अठ्ठावीस लोक घाईघाईने आपले थोडेफार सामान, खाद्यपदार्थ आणि तीन लहान बोटी घेऊन बर्फावरती उतरले. काही तासातच अँड्युरन्सचा पुढचा भाग बर्फाखाली दबला गेला. ते विशाल जहाज जे कधी काळी अभिमानाने लाटांवरती राज्य करत होते, आता एका असहाय्य प्राण्यासारखे बर्फाच्या कचाट्यात पूर्णपणे अडकले होते. शेकल्टन आणि त्यांचा क्रू आता एका तरंगत्या बर्फाच्या तुकड्यांवरती उभे होते. त्यांच्याकडे ना घर होते ना जहाज होतं. शेकल्टन यांचं पूर्ण अंटार्क्टिका ओलांडण्याचं स्वप्न आता धुळीला मिळालं होतं. पण आता त्यांच्यासमोर त्याहून मोठं आव्हान होतं, या नरकातून आपल्या माणसांना जिवंत बाहेर काढण्याचं. सत्तावीस ऑक्टोबर एकोणीसशे पंधरा अँड्युरन्स जहाजाचा अंत झाला होता. अंटार्क्टिकाच्या त्या निर्दयी वेडेल समुद्रात जिथे लांबच लांब फक्त पांढऱ्या बर्फाचे साम्राज्य होते, तिथे अठ्ठावीस लोक आता अनाथ झाली होती. जहाज बुडताना पाहणे म्हणजे जणू स्वतःच्या अस्तित्वाचा अंत पाहण्यासारखेच होते. शेकल्टन यांनी आपल्या माणसांना आदेश दिला की बर्फाच्या एका मोठ्या आणि जाड तुकड्यावर ओशन कॅम्प उभारायचा. कल्पना करा, जमिनीचा पत्ता नाही, पाण्याखाली फक्त गोठलेले पाणी आहे आणि वरून पंचेचाळीस डिग्री तापमानाचा मारा होतोय. तंबू ठोकले गेले, पण ते तंबू म्हणजे फक्त कापडाचे तुकडे होते जे त्या भीषण वाऱ्यासमोर कागदासारखे फडफडत होते. रात्रीची वेळ होती. जहाजाचा फोटोग्राफर फ्रँक हार्ली यांनी शेवटचे काही फोटोज काढले होते, ज्यात ते अर्धवट बुडालेले जहाज एखाद्या सांगाड्यासारखे दिसत होते.
क्रू मेंबर्स तंबूत एकमेकांना चिकटून झोपले होते, जेणेकरून शरीराची थोडीशी उष्णता एकमेकांना टिकून राहील. पायाखालचा बर्फ कधीही फुटू शकत होता. मध्ये समुद्राच्या लाटांमुळे बर्फाचा तो अवाढव्य तुकडा हलायचा तेव्हा मनात धडधड व्हायची की आता आपण समुद्राच्या तळाशी तरी जाणार नाही ना. शेकल्टन मात्र जागे होते. ते संपूर्ण रात्र बाहेर उभे राहून पाहणी करत होते. त्यांच्या डोक्यात फक्त एकच विचारचक्र सुरू होते, आता पुढे काय करायचं? सकाळ झाली आणि भुकेचा प्रश्न आ वाचून उभा राहिला. जहाजातून बाहेर काढलेले अन्न किती दिवस पुरणार होतं? शेकल्टन यांनी कडक शिस्त लावली. दिवसातून फक्त एक बिस्किट आणि थोडंसं दूध. पण शरीराची ऊर्जा टिकवण्यासाठी ते पुरेसं नव्हतं. तिथे सस्पेन्स आणि इमोशन्सचा एक असा प्रसंग आला ज्याने सर्वांची मने सुन्न केली. जहाजांवर अठ्ठावीस लोकांसोबत काही कुत्रे आणि त्यांची पिल्लं देखील होती. सुरुवातीला ते मनोरंजनाचे साधन होते, पण आता तेच कुत्रे खाद्यान्नाचे वाटेकरी झाले होते. शेवटी जड अंतकरणाने शेकल्टन यांनी निर्णय घेतला, त्या निष्पाप प्राण्यांना मारावे लागले. हे क्रूर होते, पण अठ्ठावीस जणांच्या जीवासाठी दुसरा कोणताच मार्ग नव्हता. अन्नाची कमतरता आणि थंडीने माणसांची हाडे खिळखिळी केली होती. अशातच शेकल्टन यांनी आपल्या कॅल्क्युलेशन्सवरून ओळखलं की तो बर्फाचा तुकडा संथपणे समुद्राच्या प्रवाहासोबत वाहत आहे, पण तो प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला म्हणजेच जमिनीपासून दूर जात होता. आता सस्पेन्स असा होता की जर हा बर्फाचा तुकडा उघड्या समुद्रात गेला तर लाटांच्या तडाख्याने त्याचे तुकडे होतील आणि सर्वजण पाण्यात बुडून मरतील. शेकल्टन यांनी ठरवलं की आता पोलेट आयलंडकडे कूच करायची. हे बेट पाचशे पन्नास किलोमीटर दूर होते, पण जायचं कसं? साध्या जमिनीवर चालणं कठीण होतं. तिथे बर्फाच्या उंच सखल ढिगाऱ्यांवरून जड बोटी ओढत नेणे म्हणजे साक्षात मृत्यूला आमंत्रणच होतं. प्रत्येक पाऊल एक संघर्ष होता, प्रत्येक श्वास एक युद्धच होतं. तीस ऑक्टोबर एकोणीसशे पंधरा शेकल्टन यांनी एक अत्यंत कठीण निर्णय घेतला. ओशन कॅम्प सोडून आता त्यांना पुढे चालत जाणे भागच होतं. पण हे चालणे साधे नव्हते. त्यांच्याकडे असलेल्या तीन मोठ्या लाकडी बोटी जेम्स केयर्ड, डडली डॉकर आणि स्टँकोम व्हील्स या प्रत्येकी एक टन वजनाच्या होत्या. या बोटींशिवाय समुद्रात उतरणे म्हणजे आत्महत्या करण्यासारखेच होते. त्यामुळे या जड बोटी बर्फाच्या उंच सखल ढिगाऱ्यांवरून ओढत नेणं हे जगातल्या सर्वात कठीण कामांपैकी एक होतं. कल्पना करा, तुमच्या अंगात अन्न नाही, हाडे गोठवणारी थंडी आहे आणि तुम्ही बर्फाच्या डोंगरावरून एक टन वजनाची बोट ओढत नेत आहात. माणसाचे पाय बर्फात रुतत होते, हात कापले जात होते, पण थांबण्याचा मात्र पर्याय नव्हता. अंटार्क्टिकाचा उन्हाळा आता जवळ येत होता. तुम्हाला वाटेल की उन्हाळा म्हणजे चांगलेच होते, पण नाही. उन्हाळा आल्यामुळे बर्फाचा वरचा थर मऊ झाला होता. त्यामुळे प्रत्येक पाऊल टाकताना माणूस गुडघ्यापर्यंत बर्फात धसत होता. तासन तास मेहनत करून देखील हे लोक मागे वळून पाहत होते तेव्हा त्यांना दिसायचं की दिवसभरात फक्त दीड ते दोन किलोमीटरच पुढे आपण सरकले आहोत. हे पाहून क्रूमधल्या लोकांचे मनोबल तुटू लागलं होतं. त्यांच्या चेहऱ्यावरची जिद्द आता निराशेमध्ये बदलत होती. शेकल्टन हे ओळखलं. त्यांनी ते पाहिलं की लोक शरीरापेक्षा मानसिकदृष्ट्या जास्त थकले आहेत. म्हणूनच त्यांनी एक नवीन कॅम्प उभारला.
ज्याला नाव दिलं गेलं पेशन्स कॅम्प, म्हणजे संयमाचा तळ. पण या पेशन्स कॅम्पचा काळ सर्वात भयानक होता. अन्न आता जवळपास संपत आलं होतं. शेकल्टन यांनी आदेश दिला की जहाजातून आणलेले अन्न फक्त विशेष प्रसंगासाठी वाचून ठेवायचं, बाकी वेळ फक्त सीलचे कच्चे मांस आणि रक्त पिऊन जगायचं. पण हे सीलचं मांस होतं ना, ते चवीला अत्यंत खराब आणि दुर्गंधीयुक्त असायचं. पण आता जगण्यासाठी तेच अमृत होतं. सस्पेन्स तेव्हा अधिक वाढला जेव्हा त्याच्या लक्षात आले की ते ज्या बर्फाच्या तुकड्यांवरती उभे आहेत तो तुकडा हळूहळू उघड्या समुद्राच्या दिशेने वाहत चालला आहे. त्यांच्या पायाखालची जमीन आता लहान होत चालली आहे. सुरुवातीला तो तुकडा मैलोमैल लांब होता, पण आता मात्र तो फक्त काही मीटरचाच उरला होता. रात्रीच्या वेळी जेव्हा सर्वजण झोपलेले असायचे तेव्हा अचानक बर्फ फुटल्याचा फटाक्यांसारखा आवाज यायचा. एके रात्री तर असा प्रसंग आला की ज्या तंबूत एक क्रू मेंबर झोपला होता त्या तंबूच्या खालूनच बर्फाला भेग पडली. तो माणूस थेट बर्फाच्या थंडगार पाण्यात पडला. शेकल्टन यांनी क्षणार्धात धावत जाऊन त्यांना बाहेर काढलं, नाहीतर काही सेकंदातच हायपोथर्मियामुळे त्यांचा मृत्यू झाला असता. तर ही घटना एक चेतावणी होती. निसर्ग आता त्यांना तिथून हाकलून लावत होता. शेकल्टन यांनी नकाशा पाहिला. समोर होता अथांग समुद्र आणि त्यात विखुरलेली काही निर्जन बेटे. पण आता त्यांना त्या तीन लहान बोटी घेऊन समुद्राच्या लाटांशी दोन हात करायचं होतं. पण समोर होता जगातील सर्वात धोकादायक समुद्री मार्ग, ड्रेक्स पॅसेज, जिथे मृत्यू पावलोन पावलांवरती उभा होता. नऊ एप्रिल एकोणीसशे सोळा शेवटी तो दिवस उजाडला ज्याची भीती शेकल्टनला गेल्या कित्येक महिन्यांपासून वाटत होती. त्यांच्या पायाखालचा बर्फाचा तुकडा आता इतका लहान झाला होता की त्यावर उभं राहणंही शक्य नव्हतं. शेकल्टन यांनी आदेश दिला की बोटी पाण्यात उतरा. जेम्स केयर्ड, डडली डॉकर आणि स्टॅम्प ऑफ व्हील्स या तीन बोटी अथांग समुद्रात झेपावल्या. हे साधं समुद्र पर्यटन होतं. हे लोक जगातील सर्वात धोकादायक समुद्र मानल्या जाणाऱ्या ड्रेक्स पॅसेजच्या सीमेवरती होते. येथे लाटांची उंची दहा ते पंधरा मीटर पर्यंत असते, ज्या कोणत्याही जहाजाला सहज कागदासारखंच चुरगळू शकली असती. पण प्रश्न फक्त लाटांचा नव्हता, तर अन्नाचा आणि पाण्याचा देखील होता. समुद्रात उतरल्यानंतर पुढच्या पाच दिवसात या अठ्ठावीस लोकांचे काय हाल झाले असावे याची कल्पनाही करवत नाही. त्यांच्याकडे पिण्याचे पाणी संपले होते, तहानेने त्यांचे ओठ सुजले होते, जीभ कोरडी पडली होती आणि घसा इतका कोरडा पडला होता की सीलचे कच्चे मांस गिळणंही त्यांना कठीण झालं होतं. रात्रीच्या वेळी जेव्हा या बोटी समुद्रात असायच्या तेव्हा आजूबाजूला विशाल किलर व्हेल्स फिरताना दिसायच्या. त्या बोटींच्या इतक्या जवळून जायच्या की त्यांचा श्वासही क्रू मेंबर्सला ऐकू यायचा. चुकून जर एका व्हेलने देखील बोटीला धडक दिली तर खेळ तिथेच संपला असता. आता सस्पेन्स तेव्हा टोकाला पोहोचला जेव्हा कडाक्याच्या थंडीमुळे बोटींवर बर्फाचा थर साचू लागला. लाकडी बोटींवरती साचलेला बर्फ त्या बोटींना वजनाने जड करत होता, ज्यामुळे त्या पाण्यात बुडण्याची भीती होती. क्रू मेंबर्सना आपल्या गोठलेल्या हाताने कुऱ्हाडीने तो बर्फ तासून काढावा लागत होता. कोणालाही झोप नव्हती. जर डोळा मिटला तर थंडीने कायमचं झोपून जाण्याची भीती असायची. शेकल्टन स्वतः जेम्स केअर्ड बोटीचे सुकाणू धरून होते. त्यांचे डोळे रक्तासारखे लाल झाले होते, पण त्यांची नजर समोरच्या क्षितिजांवरती होती, जिथे एलिफंट आयलँड नावाचं एक बेट असावं अशी त्यांना आशा होती. पंधरा एप्रिल एकोणीसशे सोळा, सहा दिवसांच्या नरक यात्रेनंतर अचानक धुक्यातून एक काळी आकृती दिसली. ते होते एलिफंट आयलंड.
चारशे सत्त्याण्णव दिवसानंतर पहिल्यांदा त्या लोकांच्या पायाखाली बर्फाचा तुकडा किंवा लाकडी बोट नव्हती, तर खडक आणि जमीन होती. बोटी किनाऱ्याला लागताच काही लोक जमिनीवरती कोसळले आणि आनंदाने रडू लागले, तर काही जणांनी वेड्यासारखे दगड हाताने कुरवाळू लागले. पण शेकल्टन यांच्या चेहऱ्यावर आनंद नव्हता, कारण त्यांना माहिती होतं की ते जमिनीवरती तर आलेत, पण हे बेट पूर्णपणे निर्जन आहे. इथे कोणीही त्यांना वाचवायला येणार नाही. इथून जग जाहीर करायचं कसं की आपण जिवंत आहोत ते. घरचा रस्ता अजूनही हजारो मैल दूरच होता आणि मृत्यू अजूनही त्यांच्या पाठीवरच होता. एलिफंट आयलँडवर पोहोचून देखील संकट संपलं नव्हतं. हे बेट म्हणजे फक्त एक खडकाळ तुकडा होता, जिथे ना अन्न होतं ना निवारा. इथे थांबणे म्हणजे मृत्यूची वाट पाहणे होतं. शेकल्टन यांनी जगातील सर्वात धोकादायक आणि वेडा वाटणारा निर्णय घेतला. आता त्यांना माहिती होतं की इथून आठशे मैल म्हणजेच तब्बल तेराशे किलोमीटर दूर साऊथ जॉर्जिया नावाचं एक बेट आहे, जिथे व्हेल मासे पकडणारे लोक राहतात. पण तिथे पोहोचण्यासाठी त्यांना पुन्हा त्याच अकराळ विक्राळ समुद्रात उतरायचं होतं आणि तेही एक साध्या आणि उघड्या बोटीनेच. चोवीस एप्रिल एकोणीसशे सोळा शेकल्टन यांनी आपल्या पाच सर्वात धाडसी सहकाऱ्यांना सोबत घेतलं आणि जेम्स केड या बोटीतून पुन्हा समुद्रात झेप घेतली. बाकी बावीस लोकांना त्यांनी त्याच निर्जन बेटांवरती सोडलं. त्या बावीस लोकांना माहिती नव्हतं की शेकल्टन परत येतील की नाही आणि शेकल्टन यांना माहिती नव्हतं की या लहानशा बोटीने ते एवढ्या मोठ्या समुद्रात टिकतील की नाही ते. हा प्रवास म्हणजे साक्षात मृत्यूला जबड्यात हात घालण्यासारखाच होता. आता शेकल्टन फक्त मदतीसाठी बाहेर पडले होते, आपल्या बावीस जणांच्या साथींना इथेच सोडून. समुद्रात पुन्हा एकदा तांडव सुरू झाले. सोळा दिवस हे सहा लोक त्या चिमुकल्या बोटीत मृत्यूशी झुंज देत होते. एका रात्री तर समुद्रात इतकी मोठी लाट आली की शेकल्टन ओरडले. ती लाट एखाद्या डोंगरासारखी त्यांच्या बोटीवरती कोसळली. बोट पाण्याने भरली होती, पण तरीही त्यांनी हार मानली नाही. थंडीने हात पाय आखडले होते, पिण्याचे पाणी संपले होते, पण शेकल्टन यांच्या डोळ्यासमोर त्या बावीस लोकांचे चेहरे होते जे एलिफंट आयलँडवर त्यांची वाट पाहत बसले होते. शेवटी दहा मे एकोणीसशे सोळा रोजी त्यांना जमिनीचा तुकडा दिसला. ते साऊथ जॉर्जिया होते, पण सस्पेन्स अजून इथे बाकी होता. ते ज्या बाजूला उतरले होते तिथे मानवाची काही वस्तीच नव्हती. वस्ती बेटाच्या दुसऱ्या बाजूला होती, पण त्यांच्याकडे आता समुद्रात पुन्हा जाण्याची ताकदच नव्हती. पण आता त्यांच्यासमोर उभे होते दहा हजार फूट उंच बर्फाचे डोंगर. आजपर्यंतच्या इतिहासात कुठल्याही माणसाने साऊथ जॉर्जियाचे हे डोंगर पायी ओलांडलेच नव्हते. त्यांच्याकडे डोंगर चढण्याचे कोणते आधुनिक साहित्य देखील नव्हतं. त्याने आपल्या बुटांना साध्या खिळ्यांनी ठोकून ग्रीप बनवले आणि छत्तीस तास सलग न थांबता ते डोंगर चढू लागले. कल्पना करा, छत्तीस तास मृत्यूशी खेळत डोंगर दऱ्या ओलांडून जेव्हा हे तीन लोक शेकल्टन, वॉर्सली आणि क्रीन एका व्हेल स्टेशनवरती पोहोचले तेव्हा तिथले लोक त्यांना पाहून घाबरले. दाढी वाढली होती, फाटके कपडे होते आणि काळवंडलेले चेहरे पाहून त्यांना असं वाटलं की हे कोणत्या तरी दुसऱ्या जगातले लोक आले आहेत. जेव्हा शॅकल्टन यांनी आपलं नाव सांगितलं तेव्हा स्टेशनचा मॅनेजर रडू लागला होता. त्याला वाटलं होतं की अँड्युरन्सचे सर्व लोक दोन वर्षापूर्वीच मरून गेले आहेत, पण ही तर फक्त एक अर्धीच लढाई होती. एलिफंट आयलँडवरती ते बावीस लोक अजूनही मरणाची वाट पाहत होते. तर ही या महानाट्याची अंतिम आणि भयानक लढाई आहे, जिथे काळ संपत आला होता पण जिद्द अजूनही जिवंत होती. आता शेकल्टन साऊथ जॉर्जियावर पोहोचले खरे, पण त्यांचं मन अस्वस्थ होतं. आठशे मैलांचा तो अकराळ विक्राळ समुद्र ओलांडून आल्यावर देखील त्यांना विश्रांती मान्यच नव्हती. त्यांच्या डोळ्यांसमोर एलिफंट आयलँडवरच्या त्या बावीस सहकाऱ्यांचे चेहरे होते.
आता तर त्या बावीस लोकांपाशी असलेले अन्न संपलेच असणार, हे प्रश्न त्याला पडू लागले होते. शेकल्टन यांनी तिथल्या स्थानिक लोकांकडून तातडीने एक जहाज घेतले आणि पुन्हा एलिफंट आयलंडकडे धाव घेतली. पण निसर्गाचा कोप अजूनही संपला नव्हता. पहिल्यांदा जहाज बर्फात अडकले, दुसऱ्यांदाही अपयश आले आणि तिसऱ्यांदा सुद्धा. तीन महिने उलटून गेले होते. शेकल्टनचा जीव टांगणीला लागला होता. त्यांना वाटलं होतं की आता जेव्हा ते तिथे पोहोचतील तेव्हा त्यांना फक्त तिथे सहकाऱ्यांचे सांगाडे मिळतील. तर दुसरीकडे एलिफंट आयलंडवर काय सुरू होतं? फ्रँक वाइल्ड, ज्यांना शेकल्टनने तिथे लीडर त्यांना बनवलं होतं, ते दररोज सकाळी उठून एकच वाक्य बोलायचे, मित्रांनो सामान बांधून तयार राहा, आपले बॉस म्हणजे शेकल्टन आज नक्की येतील आपल्याला घेण्यासाठी, आपल्याला मदत करण्यासाठी. हे रोज चालायचं. हाती फक्त येत होती निराशा. चार महिने झाले होते. लोक पेंग्विनचे मांस खाऊन जिवंत होते, त्यांचे पाय सडले होते, पण वाइल्ड यांनी आशा सोडली नव्हती. तीस ऑगस्ट एकोणीसशे सोळाची ती सकाळ. धुक्यातून अचानक एक जहाज त्यांना दिसलं. तर त्या जहाजावर उभे होते सर Ernest Shackleton. आपले लीडर आलेले पाहून मेल्यासारखे पडलेले ते बावीस जण जेवढी अंगात ताकद होती ती सर्व पणाला लावून उभे राहिले आणि एकमेकांना मिठी मारून रडू लागले. जेव्हा शेकल्टन त्या बेटावरती पोहोचले तेव्हा त्यांनी विचारलेला पहिला प्रश्न हा होता की सगळेजण जिवंत आहेत का? आणि समोरून उत्तर आलं, हो सर, आम्ही सर्व अठ्ठावीस जण सुरक्षित आहोत. त्या सर्वांना पाहून शॅकल्टन आनंदी होऊन रडू लागले. आपले सर्व साथी सुखरूप पाहून त्यांना आश्चर्यच वाटले. लगेच त्यांना घेऊन ते साऊथ जॉर्जियावरती पोहोचले. तिथे जाऊन त्यांना विश्रांती मिळाली आणि मेडिकल सुखसुविधा आणि सगळ्यांची ट्रीटमेंट सुद्धा चालू झाली. तर हा एक चमत्कार होता. दोन वर्षे पन्नास डिग्री तापमान, तुटलेले जहाज, अन्नाचा अभाव आणि हजारो मैलांचा मृत्यूचा प्रवास. पण तरी सुद्धा शेकल्टनने आपल्या एकाही माणसाला मरू दिलं नाही. तर हा विजय अंटार्क्टिका ओलांडण्याचा नव्हता, तर हा विजय होता मानवी इच्छाशक्तीचा. तर जेव्हा हे लोक पुन्हा ब्रिटनला पोहोचले तेव्हा संपूर्ण जगाने उभे राहून या वीरांना सलामी दिली होती.